ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे 5,500 कंपन्या आहेत. परंतु 5,500 कंपन्या जरी असल्या तरी सर्वच कंपन्या गुंतवणुकीसाठी उत्तम नसतात, तर काही कंपन्या गुंतवणुकीसाठी अयोग्य असतात. तर कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे आणि कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी अयोग्य आहे याचा निष्कर्ष काढण्यासाठी त्या कंपन्यांचा प्रॉपरली अभ्यास करावा लागतो. परंतु तो अभ्यास करण्यासाठी सर्वच बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. ही गरज ओळखूनच मी आपल्या चॅनलवर मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असणारे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर ते व्हिडिओ बनवत असतानाच मी आपल्या बंधू भगिनींना एक आवाहन करतो की तुम्हाला कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. तर त्यानुसार मी टायटन कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवला होता. तर त्यात मी आवाहन केले होते, त्यानुसार एका बंधूंनी रिलॅक्सो फुटवेअर व एशियन पेंट ह्या दोन कंपन्यांची नावे कमेंट केली. त्याबद्दल त्या बंधूंचे अभिनंदन व आभार. तर त्या बंधूंना एक आवाहन की आपण एशियन पेंट ह्या कंपनीचा व्हिडिओ ऑलरेडी आपण बनवलेला आहे. तर तुम्ही जिथं कमेंट केलेली आहे एशियन पेंट आणि रिलॅक्सो फुटवेअर, त्यापैकी एशियन पेंट ह्या कंपनीचा व्हिडिओची मी लिंक त्या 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 कमेंटच्या रिप्लायमध्ये ठेवलेली आहे. तर एशियन पेंट ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ संपूर्ण पहा ही विनंती. तसेच तुम्ही सांगितल्याप्रमाणे रिलॅक्सो फुटवेअर ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ आपण आत्ता बनवत आहोत. तर मित्रांनो, रिलॅक्सो फुटवेअर ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष आपण काढणार आहोत. तरी संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर.
तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहोत त्या कंपनीचे नाव आहे रिलॅक्सो फुटवेअर व रिलॅक्सो फुटवेअर ही कंपनी फुटवेअर या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, रिलॅक्सो फुटवेअर ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत Metro Brands, Bata India, Campus Active, Readytape Liberty Shoes, Lehar Footwear, Mirza Intel, Khadim India. मित्रांनो, रिलॅक्सो फुटवेअर ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. तशाच अजूनही भरपूर कंपन्या आहेत. त्यापैकी कोणत्या कंपनीचा किंवा तुम्हाला हवा असलेल्या शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 22 ऑगस्ट 2025 आणि आज रिलॅक्सो फुटवेअर ह्या कंपनीचा एका शेअरची करंट व्हॅल्यू 477 रुपये 35 पैसे या व्हॅल्यूला क्लोज झालेली आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरचा 52 वीक हाय व 52 वीक लो किंमत. म्हणजेच काय, 52 वीक हाय 52 वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा एक शेअर्स 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यात त्याची किंमत जास्तीत जास्त किती झालेली, तो म्हणजे 52 वीक हाय, व कमीत कमी किंमत किती झालेली, तो म्हणजे 52 वीक लो. तर मित्रांनो, रिलॅक्सो फुटवेअर ह्या कंपनीचा 52 वीक हाय आहे 848 रुपये व 52 वीक लो आहे 375 रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्ष मागं गेल्यास रिलॅक्सो फुटवेअर ह्या कंपनीचा एक शेअर्स 958 रुपयाला मिळत होता. किमतीच्या बाबतीत अशीच 5 वर्ष मागं गेल्यास रिलॅक्सो फुटवेअर ह्या कंपनीचा एक शेअर्स 1447 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 10 वर्ष मागं गेल्यास रिलॅक्सो फुटवेअर ह्या कंपनीचा एक शेअर्स 180 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत ते सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल असे म्हणतात. तर मित्रांनो, रिलॅक्सो फुटवेअर ह्या कंपनीचे आत्ताचे मार्केट कॅपिटल आहे 11,883 करोड रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा शेअरचा मागील 5 वर्षाचा नफा किंवा तोटा. म्हणजे कंपनीला मागील 5 वर्षात काय झालेलं, नफा झालेला की तोटा झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, रिलॅक्स फुटवेअर ह्या कंपनीला 2025 साली 170 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. 2024 साली 200 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2023 साली 154 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2022 साली 232 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2021 साली 291.56 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजे निव्वळ नफा झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, रिलॅक्सो फुटवेअर ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा रिलॅक्सो फुटवेअर ह्या कंपनीत 71.27% आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे DII म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर ह्यामध्ये कोण कोण येतं? ह्यामध्ये मोठमोठ्या आपल्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा रिलॅक्सो फुटवेअर ह्या कंपनीत 9.95% आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक जर बघितला तर तो आहे FII म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांचा हिस्सा रिलॅक्सो फुटवेअर ह्या कंपनीत 2.86% आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण रिलॅक्सो फुटवेअर ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहिले. तर या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1, रिलॅक्सो फुटवेअर ह्या कंपनीला 2021 साली 291.56 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी कमी कमी होत होत 2025 साली 170 करोड रुपये झालेला आहे. म्हणजेच काय, तर त्या कंपनीचा नेट प्रॉफिट 2021च्या तुलनेत दरवर्षी कमी कमी होत 2025 साली खूपच कमी म्हणजे 170 करोड रुपये झालेला आहे. त्यामुळेच रिलॅक्सो फुटवेअर ह्या कंपनीचा एक शेअर्स जो 2 वर्षापूर्वी 958 रुपयाला मिळत होता, 5 वर्षापूर्वी 1447 रुपयाला मिळत होता, 10 वर्षापूर्वी 180 रुपयाला मिळत होता, तोच रिलॅक्सो फुटवेअर ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला 477 रुपये 35 पैशाला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर ह्या कंपनीचा नेट प्रॉफिट झालेला आहे, परंतु त्या नेट प्रॉफिटमध्ये वाढ झालेली नाही. म्हणजेच त्या कंपनीचा प्रॉफिट वाढलेला नाही. त्यामुळेच तो शेअर्स 2 वर्षापूर्वी 958 रुपयाला मिळत होता, त्याच्यात आत्ता अत्यंत कमी होऊन तो फक्त 477 रुपयाला मिळत आहे. म्हणजेच काय, तर नेट प्रॉफिट जरी होत असला तरी त्या नेट प्रॉफिटमध्ये वाढ होणे गरजेचे असते आणि ती रिलॅक्सो फुटवेअर या कंपनीत झालेली नाही. त्यामुळेच रिलॅक्सो फुटवेअर ह्या कंपनीचा आपण कंपनीत आपण 2 वर्षापूर्वी कमीत कमी 958 रुपये किंवा जास्तीत जास्त त्याच्या पटीत कितीही, 5 वर्षापूर्वी 1447 किंवा त्याच्या पटीत कितीही, 10 वर्षापूर्वी कमीत कमी 180 रुपये किंवा त्याच्या पटीत कितीही रक्कम जर गुंतवली असती, आपण आता समजा अभ्यासासाठी एकच शेअर्स जर पकडला तर 2 वर्षापूर्वी रिलॅक्सो फुटवेअर ह्या कंपनीत 958 रुपये गुंतवले असते, 5 वर्षापूर्वी 1447 रुपये गुंतवले असते, तर त्याचे आत्ता करंट व्हॅल्यूला फक्त 477 रुपये झालेले आहेत. म्हणजेच आपलं भांडवल म्हणजे आपण गुंतवलेली रक्कम कमी झालेली आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2. निष्कर्ष क्रमांक 2 काय निघतो, तर रिलॅक्सो फुटवेअर ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्याच्यात प्रमोटर होल्डिंग हे 71.27 म्हणजे उत्तम आहे. मित्रांनो लक्षात घ्या, कोणतीही उत्तम कंपनीत प्रमोटर होल्डिंग हे कमीत कमी 50% किंवा त्याच्यापेक्षा अधिक असणे गरजेचे असते, परंतु रिलॅक्स फुटवेअर ह्यामध्ये ते 71.27 म्हणजे अतिशय उत्तम आहे. म्हणजे प्रमोटर होल्डिंगनुसार ही कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे. निष्कर्ष क्रमांक 3. निष्कर्ष क्रमांक 3 काय निघतो, रिलॅक्सो फुटवेअर ह्या कंपनीला मागील 5 वर्षापासून नेट प्रॉफिट होत आहे, परंतु तो नेट प्रॉफिट वाढलेला नाही. त्यामुळेच मागील 5 वर्षापासून रिलॅक्सो फुटवेअर ह्या कंपनीचा शेअर्स हा त्या 2 वर्षापूर्वीच्या 5 वर्षापूर्वीच्या किमतीपेक्षा आत्ता अत्यंत कमी किमतीत मिळतो आहे. परंतु 10 वर्षापूर्वी जर 180 रुपये त्याच्यात गुंतवले असते तर त्याचे आज 477 रुपये झालेले आहेत. म्हणजे लाँग टर्म 10 वर्षापर्यंतची जी गुंतवणूक केलेली आहे 10 वर्षापूर्वी ती आत्ता भरपूर नफ्यात आहे, परंतु 2 वर्ष 5 वर्षापूर्वीची गुंतवणूक आत्ता तोट्यात दिसत आहे. तर मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 3 असा निघतो की रिलॅक्सो फुटवेअर ही कंपनी गुंतवणुकीसाठी लाँग टर्मसाठी म्हणजे वार्षिक विश्लेषणानुसार योग्य आहे, परंतु उत्तम नाही. रिलॅक्सो फुटवेअर ह्या कंपनीचा नेट प्रॉफिट सतत 3 वर्ष वाढत राहील तेव्हाच ती ही कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम ठरेल. परंतु आत्ता रिलॅक्सो फुटवेअर ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम नाही. ट्रेडिंगसाठी ही कंपनी योग्य वाटते, ट्रेडिंग करण्यास काही हरकत नाही, परंतु लाँग टर्म इन्व्हेस्टनुसार त्याचा नेट प्रॉफिट सतत वाढणे गरजेचे असते, तो वाढलेला नाही. त्यामुळे ही कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम नाही. मित्रांनो, रिलॅक्सो फुटवेअर ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी रिलॅक्सो फुटवेअर ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ शेअर करा ही विनंती. तर मित्रांनो, आपण जे सध्या व्हिडिओ बनवतोय ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहिती नाही, त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर लगेच करा. तसेच सबस्क्राईब केला असेल तर आपल्या बंधू भगिनींशी, प्रियजनांशी शेअर करा. तसेच आपली सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.